इयत्ता सहावी, विषय शारीरिक शिक्षण, माहे सप्टेंबरचं मासिक नियोजन. तर या ठिकाणी पहा, पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला चार दिवस आहेत आणि आपल्याला विशेष व्यायाम, पोषक व्यायाम हे घटक आपल्याला घ्यायचे आहेत. अध्ययन निष्पत्ती पहा, झिरो चार झिरो एक झिरो एक, व्यायाम प्रकारामुळे लवचिकता वाढते. या ठिकाणी पहा, पोषक व्यायामाची संकल्पना विद्यार्थ्यांना समजून सांगणे, पोषक व्यायाम पद्धतीची माहिती संग्रहित करून लिहिणे, फार्टलेक इंटरक्ल इंटरकलचे प्रशिक्षण देणे व त्याप्रमाणे कृती करून घेणे, पोषक व्यायाम प्रकाराचा सराव घेणे. या ठिकाणी साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पहा, या ठिकाणी कवायत संचलन झिरो पाच झिरो एक झिरो एक, कवायत संचलनाच्या माध्यमातून शरीर नियंत्रण करण्या करण्यास शिकतो. कवायत संचलनाविषयी माहिती सांगणे, कवायत संचलना संचलनामध्ये खुली लाईन, निकट लाईन, चल समजावून सांगणे, सर्जा, फॉल आउट, फॉल इनच्या कृती विद्यार्थ्याकडून करून घेणे. साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य या ठिकाणी दिलेली आहेत. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला चार दिवस आहेत आणि इथं आपल्याला विविध खेळ, यामध्ये पूरक खेळ हे घटक घ्यायचे आहेत. झिरो सहा झिरो एक झिरो एक ही अध्ययन निष्पत्ती आहे. मैदानी स्पर्धेद्वारे दम, श्वास, क्षमता वाढते. सर्व प्रकार आनंदाने कौशल्यासहित करतो. या ठिकाणी पहा, पूरक खेळाची माहिती विद्यार्थ्यांना करून देणे, पूरक खेळाचे नाव व त्यातील कौशल्याची यादी बनवणे, मोठ्या खेळातील कौशल्यावर आधारित पूरक खेळाचे आयोजन करणे, पूरक खेळाच्या माध्यमातून मुख्य खेळाचा सराव घेणे हे अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे. या ठिकाणी शैक्षणिक साहित्य, साधनतंत्रे आणि गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर पहा, शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत चार दिवस आणि यामध्ये आपल्याला विविध खेळ, परावर्तित खेळ घ्यायचे आहेत. आणि अध्ययन निष्पत्ती पहा, झिरो सहा झिरो एक झिरो एक, मैदानी स्पर्धेद्वारे दम, श्वास, क्षमता वाढते. सर्व प्रकार आनंदाने कौशल्यासहित करतो. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा, परावर्तित खेळाची नावे सांगून माहिती सांगणे, हँडबॉलच्या माध्यमातून परावर्तित खेळाची कृती समजावणे, बास्केटबॉलच्या साहाय्याने परावर्तित खेळाचे प्रात्यक्षिक करणे, मुख्य खेळावर आधारित स्वतःच्या कल्पकतेतून खेळ तयार करणे व खेळणे. या ठिकाणी साधनतंत्रे आहेत, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्य दिलेली आहेत.